Shinde गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी मंत्रालयातील कॅन्टीनमधील कर्मचाऱ्यासोबत मारहाण केल्यानंतरच्या प्रकरणानंतर ही कॅन्टीन परत एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. तर स्वस्त जेवण पुरवणारी ही कॅन्टीन नेमकी कशी चालवली जाते, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मंत्रालय आणि आमदार निवासातील कॅन्टीन ही खासगी कंत्राटदारामार्फत चालवली जाते. ही कॅन्टीन आमदार, सरकारी कर्मचारी, पत्रकार आणि इतर अभ्यागतांसाठी आहे. कॅन्टीनला सरकारी अनुदान मिळतं, ज्यामुळे जेवणाचे दर बाजारभावापेक्षा खूपच कमी ठेवले जातात. कंत्राटदारांना कमी किमतीत दर्जेदार जेवण पुरवण्याची अट असते, परंतु स्वच्छता आणि अन्नाचा दर्जा याबाबत सातत्याने तक्रारी येतात. कॅन्टीनचे व्यवस्थापन मंत्रालयाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सामान्य प्रशासन विभाग यांच्या अंतर्गत येते. कंत्राटदारांना दरवर्षी निविदा प्रक्रियेद्वारे निवडले जाते, परंतु कमी किमतीत जेवण पुरवण्याच्या दबावामुळे अनेकदा अन्न सामग्रीचा दर्जा खालावतो. तर या ठिकाणी जेवण स्वस्त का आहे? मंत्रालयातील कॅन्टीनमधील जेवण स्वस्त असण्यामागं सरकारी अनुदान हे मुख्य कारण आहे. या कॅन्टीनचा उद्देश आमदार, कर्मचारी आणि अभ्यागतांना परवडणाऱ्या दरात जेवण उपलब्ध करून देणे हा आहे. याशिवाय कॅन्टीनला जागा आणि मूलभूत सुविधा सरकारकडून मोफत किंवा कमी दरात मिळतात, ज्यामुळं खर्च कमी येतो. तथापि कमी बजेटमुळं कंत्राटदार स्वस्त आणि कमी दर्जाची अन्नसामग्री वापरतात, ज्यामुळं जेवणाच्या दर्जावर परिणाम होतो. मंत्रालय आणि आमदार निवासातील कॅन्टीनमधील जेवणाच्या किमती बाजारभावाच्या तुलनेत खूपच कमी आहे. सामान्य शाकाहारी थाळी 30 ते 50 रुपये, विशेष शाकाहारी थाळी 70 ते 100 रुपये, मटन चिकन थाळी 100 ते 150 रुपये, साधा डोसा उपमा 20 ते 30 रुपये, चपाती रोटी 3 ते 5 रुपये, सूप आणि खीर 20 ते 30 रुपये. या किमती 2021मध्ये संसदेच्या कॅन्टीनच्या किमतीशी तुलना करता समान पातळीवर आहेत. तिथे शाकाहारी थाळी 100 रुपये आणि मटन बिर्याणी 150 रुपये होती. मंत्रालयातील कॅन्टीनच्या किमती स्थानिक खानावळीपेक्षा 50 ते 60% कमी असल्याने येथे मोठ्या संख्येने लोक जेवणासाठी येतात. मंत्रालयातील कॅन्टीनचा जेवणाचा दर्जा यापूर्वीही अनेकदा वादात सापडला आहे. 2021मध्ये संसदेच्या कॅन्टीनमधील अनुदान बंद झाल्याने किमतीत वाढ झाली होती, परंतु मंत्रालयातील कॅन्टीन अद्यापही अनुदानावर चालते. याशिवाय खराब अन्नसामग्री, स्वच्छतेचा अभाव आणि कालबाह्य अन्नपदार्थामुळे तक्रारी वारंवार होतात. काही वर्षापूर्वी कॅन्टीनमधील जेवणात कीटक आढळल्याच्या घटनाही समोर आल्या होत्या. संजय गायकवाड यांच्या मारहाणीनंतर विरोधी पक्षांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. खासदार संजय राऊत यांनी म्हटले की कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण करणे चुकीचे आहे. प्रशासकीय मार्गाने हा प्रश्न सोडवता आला असता. सोशल मीडियावरही नेटिझन्स गायकवाड यांच्या कृतीला अशोभनीय ठरवले आहे. काहींनी जेवणाच्या खराब दर्जाबाबत सहानुभूती दर्शवली, परंतु मारहाणीचा मार्ग चुकीचा असल्याचे मत व्यक्त केले. या घटनेनंतर मंत्रालय प्रशासनाने कॅन्टीनच्या व्यवस्थापनाची चौकशी करण्याचे आदेश दिले आहे. जेवणाच्या दर्जाची नियमित तपासणी आणि कंत्राटदारांवर कडक कारवाई करण्याचे संकेत दिले आहे. तसेच कॅन्टीनच्या स्वच्छतेसाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे लागू करण्याची शक्यता आहे. यापूर्वीही अशा तक्रारीनंतर कंत्राटदार बदलले गेले आहेत, परंतु मूलभूत समस्या कायमस्वरूपी आहे.